वेगळी क्लासेस आणि लायब्ररी आहे त्याबद्दल काय आहे? काहीतरी एक गोपनीय माहिती आमच्याकडे प्राप्त होत आहे काही वेळापासून की खूप सारे हे ऑर्गनाईज करणारे जे आहे ते ऑर्गनायझर स्टुडंटसुद्धा नाही आहे किंवा दहा दहा वर्ष त्यांना झालेले आहे, म्हणून ते आता कदाचित ते जेन्युइन पण असू शकताय काही, पण काही लोक त्यामध्ये स्टुडंटसुद्धा नाही आहे, तरी ते सगळ्याला एकत्र करून तशा प्रकारचे आंदोलन करताय. आणि एक गोपनीय माहिती काही अशी आहे की काही क्लासेस आणि लायब्ररीजवालेसुद्धा त्यांना त्यामध्ये सपोर्ट करताय. त्यासाठी वेगवेगळे रिझन दिले जात आहे, त्या रिझनची सध्यापर्यंत पुष्टी करण्यात आलेली नाही आहे. परंतु जे आपण म्हणताय की गोपनीय पद्धतीने आता जसा आपण एक असा प्रश्न पडला की आज एखादे कारणा म्हणून एखाद्या संस्थेला, एखादी इन्स्टिट्यूशनला काही फायदा होत असेल कुठल्या एक डिसिजनमध्ये चेंज केल्यानंतर, तो कदाचित असे प्रकारे कोणीही एखादी मंडळीला कुठल्याही प्रकारचा फेवर करून त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करू शकताय, असे प्रकारचा आमच्याकडे वेळोवेळी मागचे काही दिवसामध्ये गोपनीय माहिती प्राप्त झालेली आहे. आम्ही त्याबद्दल चौकशी करीत आहोत आमच्या की असे प्रकारचा जर काही चालू असेल, हा खूप विचित्र प्रकार आहे आणि त्यामुळे काही क्लासेसचे लोकाला बोलून घेतला होता, त्यांना असे प्रकारे सूचना पण देण्यात आलेली आहे की विद्यार्थ्याचा जे प्रश्न आहे ते प्रश्न त्याचा जे आहे त्यांना मांडू द्या, संवैधानिक आणि शांतमय पद्धतीने मांडू द्या, आम्हाला काही अडचण नाही आहे, त्यासाठी त्यांना वेगळी परमिशनसुद्धा देण्यात आलेली आहे. परंतु दुसरे कुठले कारणावरून आपल्या फायद्यासाठी जर आपण त्यांना उचकावून असे प्रकारचे मार्गाने लावणार आहे तर हा चुकीचा आहे. त्यासाठी आम्ही सुद्धा एक ड्राईव्ह पण सुद्धा आता तयार केलेली आहे की खूप सारे जे इथे लायब्ररीज आहे किंवा क्लासेस आहे ते रेग्युलेटेड नाही आहे, त्यांची जे सगळे प्रकारची रेग्युलेशन्स आहे, right from right from traffic plan, building plan आणि वेगळे वेगळे जे त्याचे आहे लायसन्सेस वगैरे आहे ते प्रॉपरली अपडेटेड नाही आहे. दुसरी गोष्ट आहे, आपण एका शाळेत जातो, आपण एक कॉलेजला जातो, आपण एक युनिव्हर्सिटीला जातो, शाळेत खूप घोर डिसिप्लिन असते, स्टुडंट म्हणजे की टीचरशिवाय बाहेर कुठे पडू शकत नाही. कॉलेजमध्ये गेले तर थोडासा त्यांना लिबरलिटी भेटते, ऑब्व्हियसली ते त्यावेळी अडल्ट होऊन जात आहे आणि ते लिबरल पण असले पाहिजे असले पाहिजे. युनिव्हर्सिटीला गेले तर ते अडल्ट तर आहात, सपोजली स्कॉलर होऊन जात आहे, तर त्यांना पण तसे प्रकारचा फ्रीडम होणे गरजेचे आहे. परंतु ही सगळी फ्रीडम जे आहे त्याचे समोर काही लिमिटेशन्स पण आहे.
त्या लिमिटेशन म्हणजे काही त्याचे हक्क मारण्याची नाही आहे, ते लिमिटेशन आहे की आपल्या कुठलंही सांगण्याच्या करण्यामुळे जर इमिडिएटली कोणाला त्रास होत असेल ग्रेटर कम्युनिटीला, तर त्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. म्हणून सर्व क्लासेस आणि लायब्ररीने एक मिनिमल डिसिप्लिन आणि मिनिमल कोड ऑफ कंडक्ट त्याचा तयार केला पाहिजे. असा नाही की आजच माझा माझ्याकडे एक दहा लोकांची मंडळी इथे बसली आहे आणि दुसरे तासाने ते रोडवर येऊन नारेबाजी करतीये. हे एखादी वेळी कधी झाला आणि त्याचे मागे काही असे रिझन होते की अनप्रिव्हेंटेबल होते, त्याबद्दल विचार गोष्टी करणे तरी कधीतरी योग्य होते. परंतु वारंवार तसे करणे की कोणतीही एक गोष्ट आली त्यामध्ये आपण कायदा व सुव्यवस्था डिसिप्लिनचा विचार ना करता ॲक्टिव्हली त्यामध्ये गोंधळ घालणे, हुल्लडबाजी करणे हा बरोबर नाही आहे. परत मी सांगतो, संवैधानिक पद्धतीने, शांतमय पद्धतीने, अटी व शर्तीवर दिलेल्या तुमचा जे हक्क आहे प्रोटेस्ट करण्याचा, आपल्या हक्काची मागणी करण्याचा, त्याबद्दल कुठेही आम्ही विरोधी नाही आहे. त्यासाठी वेळोवेळी आम्ही रायटिंगमध्ये त्यांना परमिशन पण दिलेली आहे. परंतु ही जी आता माहिती सगळी समोर येत आहे की कुठून तरी वेगवेगळे कारणाने हे आंदोलन ते भडकावून पुढे घेऊन घेतले जाते, ह्याचे अजून काही कारण आहे, त्याच्याबद्दल आमचा सध्या जे एन्क्वायरी चालू आहे त्याबद्दल जा जर काही समोर आला त्याबद्दल आपल्याला माहिती देण्यात येणार आहे. विद्यार्थ्याला आव्हान आहे की त्यांनी त्याची अभ्यासावर फोकस करावे आणि विचार करून कुठे पार्टिसिपेट केला पाहिजे, कुठे नाही केला पाहिजे, त्यांनी आपले करिअरबद्दल विचार केला पाहिजे. कारण नसताना कुठेही असले प्रकारचा जर कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झाला हुल्लडबाजी करताना वगैरे, आणि कधी कदाचित कुठल्या प्रकारची कायदेशीर कारवाई होऊन गेली, मग त्यामध्ये नवीन प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहे. कधीही असा होऊ नये म्हणून आमचा त्यांना आव्हान आहे की आपण संविधानिक पद्धतीने, शांतमय पद्धतीने तुमचे जे काही असेल ते प्रशासन आणि शासनासमोर ठेवा. आणि बाकी जे जे कारण आपण मला विचारले सांगले आहे त्याबद्दल चौकशी चालू आहे, जे काही समोर आला त्यावर त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई होईल. Thank you.
Sir, कुठल्या कुठल्या क्लासेसची प्राथमिक चौकशी?
नाही, सध्या सध्या असले प्रकारची हा सगळ्या एक गोपनीय माहितीने आमच्याकडे प्राप्त आहे, म्हणून आमचा त्याची पुष्टी करणे चालू आहे, त्याबद्दल सध्या मी कमेंट करू शकत नाही. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.